स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
तर पाटबंधारे अधिकाऱ्यांना बांगड्या भरणार मारुती चव्हाण, पाण्यासाठी कृष्णा कालव्यात शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यासाठी होत असलेल्या दिरंगाईने येथील पिके करपू लागली आहेत. गेले दीड महिना पाठपुरावा आंदोलने करूनही शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळाले नसल्याने आज पलूस, तासगाव, वाळवा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने कृष्णा कालव्यात तत्काळ पाणी सोडण्याच्या मागणीसाठी पलूस आमणापूर रोडवरील कृष्णा कालव्यात उतरून ठिय्या आंदोलन केले. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी कृष्णाकाठ समूहाचे जे के जाधव, क्रांतीसूर्य शेतकरी संघटनेचे मारुती चव्हाण, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, गणपतराव सावंत, सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, माजी सरपंच शरद उगळे, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, आरपीआयचे पलूस तालुका अध्यक्ष बोधिसत्व माने, माजी उपसरपंच बंडा पाटील, डॉक्टर नागराज रानमाळे, पुंदीचे माजी सरपंच संपत पाटील, माजी उपसरपंच अभिजित पाटील, पलूस कडेगाव युवक काँग्रेस अध्यक्ष प्रमोद जाधव, नवी पुणदी सरपंच जालिंदर जाधव, बी एन पवार, पलूस बाजार समितीचे उपसभापती संजय पवार, अजित पुदाले, अनिल कदम, गजानन सावंत, येळावीचे गुलाब पाटील यांच्यासह शेतकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जर तुमचा दोष नाही पण दोन दिवसात जर पाणी नाही सुटलं तर आज महिला भगिनी इथं मोर्चात कृष्णा कानालमध्ये आंदोलनाला बसलेत. पाटील साहेब, आम्ही पाटबंधारे कार्यालय किर्लोस्करवाडी आणि पाटबंधारे कार्यालय कराड दोन मोठं कासार घेणार, बांगड्याच्या पोतं भरून घेणार आणि सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं पाटबंधाऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बांगड्या घालणार आणि ह्या महिलांनी सगळ्या बांगड्या घेऊन जायचं तिथं बांगड्या भरून आंदोलन चालू करणार. मग तिथं कोण अधिकारी आणि कोण राजकीय नेता आम्ही त्याची तमा बाळगणार नाही. काय लोक जाणून बुजून व्हिडिओ टाकायला लागले पाणी सुटले म्हणून.
आमची विनंती आता बापू हाय असं आपण सगळे पत्रकार बंधू जाव्या खुडशीच्या धरणाच्या बंधाऱ्यावर आणि कुठं पाणी सुटलंय आम्हाला दाखवून द्या. जबाबदार लोकप्रतिनिधी जर खोटं बोलून असं व्हिडिओ टाकत असतील आणि लोकांच्या भावनेशी खेळत असतील, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत असतील, तर ह्या जिल्ह्याचं आणि ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
खुडशी बंधाऱ्याजवळ नेतो आणि तिथं प्रत्यक्ष बघा तुम्ही, एक थेंब नदीतच पाणी नाही तर ते कृष्णा कॅनलमध्ये कसं येणार? म्हणजे जी लोकांची दिशाभूल कोणी करू नये, प्रत्यक्षात असे तुम्ही प्रयत्न करताय आम्हाला मान्य आहे, पण त्या प्रयत्नातनच तुम्ही प्रत्यक्ष घडल्यानंतर बोललं पाहिजे. ते न बोलता जर अगोदरच तुम्ही सांगायला लागला असं करूया तसं करूया तर ते चुकीचं आहे. ज्या ज्या पत्रकारांना वेळ आहे त्यांनी आत्ता आमच्या गाडीत बसायचं आणि त्यांना प्रत्यक्ष नेऊन दाखवतो. परंतु पाणी हे दोन दिवसात सुटणारच आहे, नाही सुटलं तर आपण त्याला वेगळ्या मार्गाने पाणी सोडायला लावणार आहे. त्यामुळं आपण काय करणार आहे हे आत्ता आज न बोलता प्रत्यक्षात ह्या कॅनॉलचा पूर्ण कायमचा प्रश्न मिटेल अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये वाटचाल करतोय आणि ती यशस्वीरित्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, मी एकटा काय कोणी पाव तिथं लागून गेलोय ते करतोय असं नाही, तर ते तुमच्या सगळ्यांचं सहकार्य.